लॉजवर डे नाईट ड्युटी कर, नाहीतर उचल घेतलेले पैसे परत दे असे म्हणून एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा खून करून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याची घटना खोपेगाव शिवारात गुरुवारी सायंकाळच्या सुमारास घडली. याबाबत विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी सांगितले, लातूरातील औसा रोडवरील एका लॉजवर सचिन राजू लामतुरे, वय अठ्ठावीस, राहणार निटूर, तालुका निलंगा हा काम करत होता. दरम्यान दिगंबर साबणे याच्यासह अन्य दोघांनी सचिनला लॉजवर डे नाईट ड्युटी करण्यासंदर्भात तगादा लावला. सचिनने त्यास नकार दिला. त्यावरून डे नाईट ड्युटी कर, नाही तर उचल घेतलेले पैसे परत कर या कारणावरून छत्रपती चौक ते कव्हा तलावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्याचा खून करून मृतदेह अर्धवट जाळण्याच्या स्थितीत आढळून आला. पहिल्यांदा अनोळखी मृतदेह म्हणून ओळख पटवण्याचे आव्हान पोलिसांसमोर होते. विवेकानंद चौक ठाण्याच्या पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ओळख पटवून आरोपीचा शोध घेतला. याबाबत राजू बाबूराव लामतुरे यांच्या तक्रारीवरून दिगंबर साबणे यांच्यासह अन्य दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. एका आरोपीला अटक करण्यात आली. खोपेगाव शिवारातील कव्हा रोडवर एका तरुणाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. दरम्यान या खून प्रकरणी विवेकानंद चौक पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने तपासाची चक्रे गतिमान केली. मयत सचिन लामतुरे याच्या मोबाईलवर शेवटचा कॉल कोणाचा होता याचा शोध घेतला. त्यानंतर आरोपीला पोलिसांनी तातडीने अटक केली. पोलिसी खाके दाखवताच आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. इतर दोन अनोळखी आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. त्यांनाही लवकरच अटक केली जाईल. अवघ्या चोवीस तासात खुनाचा उलगडा करण्यात यश आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.